कुपवाड शहराला पुरेशा प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नाही, मात्र मीटरची सक्ती केली जात आहे. कुपवाडकर नागरिक सांगली आणि मिरजेच्या बरोबरीनं पाणीपट्टी भरतात, पण सकाळी 1.5 तासच पाण्याचा पुरवठा केला जातो. सांगली मिरजेत पुरेशा प्रमाणात पाण्याचा पुरवठा होतो, मात्र कुपवाडमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा केला जातो. पाणीपट्टी बिलासोबत पाण्याचे मीटर बसवून घ्याव्या अशा सूचना वजा नोटिसा दिल्या जात आहेत. नागरिकांना प्रथम पिण्याच्या पाण्याचा मुबलक पाणी पुरवठा करावा आणि मगच मीटरची सक्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. नळाला पाणी नाही, त्यातच मीटर सक्ती म्हणजे हवेच्या दाबानंच मीटर फिरणार, त्यामुळे पाणीपट्टीत वाढ होणार अशी शक्यताही नागरिक व्यक्त करीत आहेत. याबाबत व्यापारी संघटनेचे नेते अनिल कवठेकर यांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवली आहे.
कुपवाडची महापालिका म्हणून गेली 25 ते 27 वर्ष झाली, परंतु या महापालिकेला कुपवाडमध्ये मूलभूत सुविधा पुरवता आल्या नाही आहेत. यामध्येच आता कमी दाबाने पाणी पुरवठा सर्व ठिकाणी कुपवाडमध्ये होत आहे आणि त्यात महापालिकेने पाणीपट्टीधारकांना नोटिसा बजावून मीटर सक्तीची केली आहे. मीटर सक्तीचे करणे योग्यच बाब आहे, परंतु त्या नळाला किंवा याला पाणी पुरेसं येणं आणि उच्च दाबाने येणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा पाणी कमी आणि बिल जास्त असा प्रकार होऊ शकतो. यामध्ये नागरिकांचा तीव्र असंतोष आहे आणि हा असंतोष कधी उफाळून येण्याची शक्यता आहे. याला कुपवाड शहर संघर्ष समिती व कुपवाड शहर व्यापारी संघटनेचा विरोध आहे. प्रथम उच्च दाबानं पाणी पुरवठा नियमित करणे गरजेचं आहे आणि त्यानंतर मीटरला लावून त्याची योग्य ती आकारणी त्याप्रमाणे घेणं हे संयुक्तच ठरेल.